आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, होते रोहित पवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे रोहित पवार. रोहित पवारांना इतकं आक्रमक कधीच पाहिलं नसेल तुम्ही. खिशातून हात काढ आधी, हा काय तुझ्या बापाचा पैसा आहे का, असं म्हणत शासकीय कर्मचाऱ्याला चांगलंच धारेवर धरलेलं आहे. मंडळी, ही घटना जी आहे ती कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये घडलेली घटना आहे. नुकताच एक व्हिडिओ व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये रोहित पवार जी शासनाची कामं आहेत ती कामं कशा पद्धतीनं बोगसगिरी केली जाते याचा सगळा हिशोब मांडताना या ठिकाणी रोहित पवार दिसतात आणि जनतेला उद्देशून ते सांगतायत की अशा लोकांना अशा लोकांना चांगला दम दिला पाहिजे. मंडळी, आजकाल आपण पाहतो की ज्या शासकीय कामांमध्ये गैरव्यवहार किंवा निकृष्ट दर्जाची कामं केली जातात त्या कामांच्या दर्जाच्या बाबत लोकप्रतिनिधी हे निश्चितच प्रचंड आक्रमक भूमिका घेताना दिसतात. तशीच भूमिका या ठिकाणी रोहित पवारांनी घेतल्याची बघायला मिळते.